Good morning. तर हे आईकडे आलेलं असं हे आमचं गुलाबाचं फूल आहे, खूप छान वाटत होतं. आणि इकडे वीरा घरात खेळतीये, माझी भातुकली घेऊन खेळतीये ती.
वीरा काय आहे? मिक्सर दाखव, मिक्सर.
आणि आता ती मिक्सर दाखवते. ही चैत्राली आलेली आहे खेळायला.
कसा होता?
आणि त्याच्यानंतर आम्ही घरातली सगळी निघालो होतो balumamaच्या दर्शनाला, म्हणजेच आदमापूरला आम्ही गेलो होतो गाडीतून, त्यामुळे मी जास्ती व्लॉग शूट करू नाही शकले.
तर मी, आई, बाबा, वीराचे बाबा आणि माझे पणजोबा आणि मामा, म्हणजे वीराचे मामा आजोबा आणि पणजोबा असे आम्ही आलोय balumamaच्या दर्शनाला. इथलं
तर हे आहे balumamaचं मंदिर आणि आम्ही आलो होतो दर्शनाला. सगळ्यांनी आम्ही भंडारा, आम्हाला प्रसाद मिळाला होता, भंडारा आम्ही लावून घेतला होता. वीरा फिरायला मिळालं होतं गाडीतून, त्यामुळे खुश होती.
Good morning. तर आज आपण करणार आहोत aaichya hatची स्पेशल रेसिपी ragda patis. तर बघूया थोड्या वेळाने आपण नेमकं काय काय करणार आहोत, कशी रेसिपी करणार आहोत आणि कशी मजा येते ती खायला. मला तर आईच्या हातची ही रेसिपी खूप आवडते. तुम्हाला तुमच्या आईच्या हातचं नक्की काय आवडतं ते कमेंट करून सांगा आणि कुठले कुठले पदार्थ तुम्ही खास फरमाईश करून आईला करायला सांगता ते पण सांगा. मी आज आईला फरमाईश केले ragda patis करायची. बघूया थोड्या वेळाने रेसिपी. कांदा टोमॅटो चिरून घेतलाय, लसूण सोलून घेतलेली आहे आणि इकडे हे बटाटे उकडलेले आहेत, ते साल काढून घेतले, ते थोड्या वेळाने मी स्मॅश करणार.
नाही बरोबर.
आणि हा आमचा छोटा मदतनीस. आलं आणि लसूण किसून घेतलंय बारीक, त्याच्याऐवजी पेस्ट वापरली तरी चालेल, पण त्याच्याही पेक्षा हे जे आलं लसूण असं बारीक किसलेलं असतं ह्याचा स्वाद वेगळाच लागतो. लसूण झेजरून घेतले आणि आलं किसून घेतलंय, ह्याचा स्वाद वेगळाच लागतो. ह्याच्याऐवजी पेस्ट घातली तरी चालेल. तेल तापल्यानंतर हे आलं लसूण झेजरलेलं आहे ते घातलेलं आहे याच्यामध्ये. आणि आता त्याच्यात आपण घालणार आहोत कांदा. हा जो कांदा चिरलेला आहे तो आपण त्याच्यात घालणार आहोत.
चालेल.
कांदा चांगला आपण परतून घ्यायचा आहे तांबूस होईपर्यंत. कांदा असा आपण चांगला परतून घ्यायचा आहे. इथे ह्या मॅडमनी ना इथे बटाट्याची रांगोळी घालून ठेवली आहे, कुस्करून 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 सगळीकडे रांगोळी घालून ठेवली.
खरंच हो.
खा बाळा ते खा खा खा, डिशमधलं खा, खाऊन दाखव कसा खायचा बटाटा.
शी, खाली पडलं का? पसरते.
खा बटाटा खा खा.
वेदिका पसरते.
इकडे मावशी बसली आहे, मावशी म्हणजे माझी बहीण वेदिका.
सरळ.
आता त्याच्यात त्या कुस्करलेल्या बटाट्यामध्ये मीठ, हातावर घेऊ नये.
हातात घे. चमच्यान चालतं. चला मागे हो. त्यात वाटप पण चालते, आम्ही घालत नाही. आलं लसूण, आलं लसूण.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत हिंग, हळद. दाखवते त्याच्यात हिंग, हळद,
तुला काय हवंय? हळद, हळद कुंकू कपाळ.
वीरा हळद कुंकू कुठे लावायचं? कपाळाला लावायचं. आणि हे चांगलं आपण परत मिक्स करायचं आणि ह्याच्यामध्ये बाइंडिंगसाठी आपण वापरतोय, याच्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी वापरतोय तांदळाचं पीठ.
थांब, तांदळाचं पीठ घालायचंय. ब्रेड
यामध्ये कुस्करलेला ब्रेड म्हणजे ब्रेड क्रम्स जे असतात ते पण घातले तरी चालतात किंवा
किंवा स्लाइस पाण्यात भिजवून, स्लाइस पाण्यात भिजवून किंवा टोस्ट.
टोस्ट पण घालतात जे असतात ते कुस्करून मिक्सरला लावून, पण आम्ही घालत नाही, आम्ही घालतो ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ.
धर. बघ.
इथे असं सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मग ह्याचे बारीक बारीक आपण पॅटीस करणार आहोत आणि ते तव्यावर शॅलो फ्राय करून घ्यायचे आपल्याला. इकडे पॅटीसची तयारी होतीये तोपर्यंत इकडे आमचा रगडा शिजतोय, म्हणजे आता कांदा परतलेला आहे, आता त्याच्यात आपण घालणार आहोत टोमॅटो.
भैया काय चिकट झालाय खूप.
तर इथे हा असा कांदा परतत आलेला आहे, आपला चांगला भाजत आलेला आहे.
तेल घेते वाटी आणि ताट देते.
आपला कांदा परतून झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालतोय टोमॅटो.
आई, तू एकदा ह्याला बोट लावून बघ.
टोमॅटो मऊ होईपर्यंत आपण ह्याला परतून घ्यायचं.
आता पुऱ्या मी पीठ घालत नाहीये.
हाताला जर असं तेल लावून घ्यायचं आणि हा ह्याच्यातला म्हणजे बटाट्याचं जे आपण बॅटर किंवा काय बटाटे कुस्करून घेऊन त्याच्यात जे काही घातलं आहे त्याचं स्मॅश केलेले आहेत त्याच्यात हा अशी टिक्की करून घ्यायची, म्हणजे पॅटीस करून घ्यायचं आणि हे नंतर तव्यावर आपण भाजून घेणार आहोत.
जे काय चिकट नाही ना.
अशा प्रकारे पॅटीस तयार करून घ्यायचं. आता कांदा टोमॅटो भाजून झालेला आहे, याच्यामध्ये साधं लाल तिखट घालणार आहोत
आणि गोडा मसाला घरातला.
आणि घरात केलेला गोडा मसाला, म्हणजे तुम्ही बाहेरचा पण घालू शकता. हा मसाला माझ्या आईने घरात केलेला आहे, ती घरातच गोडा मसाला करते. हा घातलेला आहे आपण त्याच्यामध्ये आणि हे परतून घेणार आहोत. आज मी फक्त व्हिडिओ शूट करते. आता कांदा टोमॅटो परतून तिखट आणि गोडा मसाला घातलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण घालतोय हे शिजवलेले वाटाणे,
बस. अगं वरती गेलं, वर गेलं.
असं धर हिरवे वाटाणे. ह्याच्याऐवजी तुम्ही पांढरे वाटाणे सुद्धा वापरू शकता.
पाणी घालून घाल कुकरमध्ये पाणी.
हे आधी असं चांगलं ढवळून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. भांडं पूर्ण धुवून घ्यायचं स्वच्छ करून. ओ ग आल्या.
हे वर गेलं.
हे असं चांगलं परतून घ्यायचं, ढवळून घ्यायचं आहे चांगलं. आणि जरा ह्याला एक उकळी आली की मग ह्याच्यानंतर मीठ घालायचं आपल्याला चवीपुरतं. ते घालायला विसरू नका. चवीपुरतं मीठ घालतोय. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ तिखट कमी जास्त करू शकता. धणे जिऱ्याची पूड वगैरे ह्याच्यात घातलेली नाही आहे, फक्त तिखट मिठावर आणि गोडा मसाल्यावरच हे आपण शिजवून घेतोय, त्यामुळे याची टेस्ट वेगळी येते आपल्याला. पाणी आणि घातलेलं आहे आणि उकळी, कारण हे रगडा असल्यामुळे जसा जसा तो गार होईल तसा तसा तो आटत जातो, म्हणजे घट्ट होत जातो. त्यामुळे जर तुम्ही उशिरा खाणार असाल तर पाणी जास्त ठेवा आणि लगेच खाणार असाल तर पाणी कमी ठेवा. इथे मावशीचं काम आगेपथावर चालू आहे पॅटीस करायचं. हे असे पॅटीस करून घ्यायचे आणि एकीकडे ते रगडा उकळत असताना तवा तापत ठेवायला घ्यायचा आहे आपण, त्याच्यावर आपण पॅटीस भाजणार आहोत. काम करतायत आई आणि वीरा बघून व्हिडिओ शूट करतायत, होय की नाही वीरा? अगं बाई. हा तवा तापत ठेवलेला आहे आणि तिकडे रगडा उकळत आहे.
तेलाशिवाय होणारच नाही.
तर ही जी रगडा पॅटीसची रेसिपी आहे किंवा डिश आहे ती आमच्या आईची खूप फेमस डिश आहे. ही डिश आई आमची आईच्या भिशीमध्ये करायची, तिला आवडायची आणि सगळ्यांना आवडायची. आईला करून घालायला आवडायचं आणि बाकीच्यांना खायला आवडायचं, त्यामुळे आम्हाला पण हे आवडतं. त्यामुळे आज आम्ही माहेरी आलेलो असल्यामुळे खास आमच्यासाठी आईने रगडा पॅटीस आमच्यासाठी प्लस आजोबा आणि मामांसाठी सुद्धा केलेलं आहे. थोड्या वेळात रेसिपीचा फोटो तुमच्यासमोर येईलच आणि तुम्ही सुद्धा ही घरात करून बघा कशी वाटते ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुमच्या आईची कुठली स्पेशल डिश तुम्हाला आवडते ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर तवा तापलाय आणि तव्यावर आता आपण तेल घालून चांगलं पसरून घेणार आहोत सगळीकडे. हे जे केलेले पॅटीस आहेत ते आपण तव्यावर एक एक करून भाजायला ठेवणार आहोत.
एका बाजूने परतून झाल्यावर परत तेल घालून दुसऱ्या बाजूने असे परतून घ्यायचे. ही उरलेली करायची पॅटीस आणि हे उकळी येते रगड्याला आणि करणारा मेंबर इथे.
तर इथे तयार आहे हे चिंच गुळाचं पाणी. मला हे असंच आवडतं. कुणाकुणाला शिजवून चटणी खजूर बिजूर घालून करतात तशी आवडते ते सांगा. हे मला असं प्लेन आवडतं, चिंच गूळ भिजत घालून त्याच्यामध्ये तिखट, मीठ, धण्याजिऱ्याची पावडर आणि जरासं हिंग, असं हे साधं सोपं चिंच गुळाचं पाणी आहे. हे आपण रगड्यावर घातल्यावर याची चव आणखीन चांगली लागते.
ह्या रगडा पॅटीसमध्ये गोड चटणीबरोबर म्हणजे चिंचगुळाच्या पाण्याबरोबर हिरवी चटणीसुद्धा घालतात काही काही ठिकाणी, तर ते सुद्धा चांगलं लागतं. तुम्ही ते सुद्धा ट्राय करून बघा. हिरवी चटणी म्हणजे पुदिना, कोथिंबीर, मिरची याची पेस्ट करून ती हिरवी चटणीसुद्धा ह्याच्यामध्ये घातली जाते. ragda patis खाताना हे असंच सुद्धा खाल्लं जातं किंवा ब्रेडबरोबर सुद्धा ते खाल्लं जातं काही काही ठिकाणी. तुमच्या इच्छेनुसार, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ते खाऊ शकता. रगडा आपला शिजलेला आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा आपण एक दोन चमचे साधारण हे चिंचगुळाचं पाणी घालणार आहोत. आणि परत ह्याला एक मिक्स करून उकळी येऊ द्यायची, ज्याची चव आणखीन चांगली लागेल. तर हा आपला रगडा असा तयार आहे. आणि इकडे पॅटीस भाजायला ठेवलेले आहेत दुसरे. हे पॅटीस थोडे भाजून झालेले आहेत. तर हे असे पॅटीस ठेवलेले आहेत आणि आता त्याच्यावर आपण घालणार आहोत रगडा. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त पातळ असा तुम्ही घालू शकता. हा रगडा घातलेला आहे. त्याच्यानंतर ह्याच्यावर घालणार आहोत बारीक शेव आणि चिंचगुळाचं पाणी.
झालंय ना चांगलं?
ही आपली receipe तयार झालेली आहे. तर ragda patis खाऊन दमलेले आहोत आणि आता प्रतीक्षेत आहे वामकुक्षीच्या. भेटूया थोड्याशा वामकुक्षीनंतर, अर्थात दुपारच्या झोपेनंतर. तोपर्यंत तुम्ही पण मस्तपैकी वामकुक्षी करा आणि आपण नंतर भेटूया. तर हा इकडे असा पाऊस पडायला लागलेला आहे. चिरचिर चिरचिर का असे ना, हळूहळू हळूहळू पाऊस पडायला लागला आणि आता आम्ही झोपणार आहोत.
तर हा मामाने दिलेला खाऊ आहे, आंबा पोळी आणि फणस पोळी.
हॅलो, तर अशा रीतीने 2 दिवस आईकडे राहून आम्ही आज परत घरी आलेलो आहोत. उद्या वटपौर्णिमा असल्यामुळे त्याची तयारी करायची आहे, पूजा करायची उद्या. आणि उद्या सकाळी आईकडनं उठून यायचं म्हणजे खूप गडबड झाली असती, म्हणून आम्ही आज आत्ता पावसातनं आलो, चालत आलो आज बऱ्याच दिवसांनी आईकडून इथपर्यंत. त्यामुळे जरासा चेहरा दमलेला आहे, पण आता घरात आलेलो आहे आणि 2 दिवस मजेत गेले. वीरा खेळली भरपूर, मावशी आली होती आज तिची, आज खाऊ खाल्ला, सगळं छान झालं. आता इथून पुढे घरातले व्लॉग येतीलच, उद्याचा पूजेचा व्लॉगसुद्धा येईल तुमच्यापर्यंत, तेव्हा बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करायलासुद्धा विसरू नका. बाय.